जालन्यात शासनाच्या अधिसूचनेची स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून होळी. तेल, मका व दूध पावडर आयातीच्या निर्णयाचा निषेध. जालन्यात वडीगोद्री येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं केंद्र सरकारने काढलेल्या तेल, मका आणि दूध पावडर आयातीच्या अधिसूचनेची होळी करण्यात आली आहे. केंद्र सरकारने बुधवारी अधिसूचना काढून मका, कच्चे सूर्यफूल तेल, रिफाईंड मोहरी तेल आणि दूध भुकटीची आयात शुल्क शून्य केले आणि 10,000 टन दूध भुकटी, 5 लाख टन मका, 3 लाख टन कच्चे सूर्यफूल आणि रिफाईंड मोहरी तेल आयातीचा अध्यादेश काढला. हा अध्यादेश मका, सोयाबीन, मोहरी व सूर्यफूल उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणार असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या त्या अन्यायकारक अध्यादेशाची वडीगोद्री येथे शेतकरी संघटनेच्या वतीनं होळी करण्यात आली. या आयात निर्णयाचा थेट परिणाम दूध, मका आणि तेलबियांच्या भावावर होणार आहे. दूध दरासाठी शेतकरी आंदोलन करत असतानाच आयातीमुळे भुकटीचे भाव कमी झाले. या निर्णयामुळे दूध दरातही 3 ते 4 रुपयापर्यंत घट होणार असल्याने दूध उद्योगात तसेच शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मागील वर्षाच्या सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या घरात पडून असताना केंद्र सरकारने 3 लाख टन केलाय तिचा निर्णय घेतला. तो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देशी धडीला लावणारा निर्णय असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. जालना जिल्हा हा मका उत्पादनामध्ये अव्वल स्थानी असेल. मका उत्पादक शेतकऱ्यांना थोडे चांगले दर मिळत असल्याने अच्छे दिन आले होते. मात्र केंद्र सरकारची वक्रदृष्टी या मका उत्पादक शेतकऱ्यांवर पडली आणि केंद्र सरकारने 5 लाख मीटर मका निर्यातीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना अधिकच्या 2 पैशाचे जे स्वप्न होते ते स्वप्न धुळीस मिळवले. त्यामुळे सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांना देशधडीला लावणारा असून जालन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या निर्णयाची होळी करत केंद्र सरकारचा निषेध केला.
2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने 3 लाख टन तेल आयातीचा तसेच 5 लाख मेट्रिक टन मका आयात करण्याचा आणि 10,000 मेट्रिक टन दूध पावडर आयातीचा निर्णय घेतलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा निर्णय आहे. गेल्या वर्षी सोयाबीन अजूनही विकलेलं नाही, शेतकऱ्याच्या घरात पडून असताना परत सोयाबीन तेल, पाम तेल, करडी रिफाईंड तेल आयात करण्याचा जो सरकारने तुघलकी निर्णय घेतलेला आहे त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतोय. दूध दराचं आंदोलन सध्या सुरू आहे. गुजरातमध्ये 32 रुपये लिटर दूध असताना महाराष्ट्रात 26 आणि 25 रुपये लिटरनी दूध विकल्या जात आहे. त्यातही आज 10,000 मेट्रिक टन दूध भुकटे आयात करण्याचा जो केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे तो शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणारा असल्याने आम्ही या निर्णयाची होळी करून शासनाचा निषेध व्यक्त करतो.
जसं पाऊस गेल्या वर्षीच नव्हता तर दुष्काळ पडला, त्याच्या काय जे आम्हाला देऊ म्हणले, घेऊ म्हणले, ते काही दिलं नाही. आणि सरकार आमच्या घरात आजही कापूस आहे, सोयाबीन आहे, याला भाव नाही आहे. आणि सरकार पुढे तेलासाठी खरेदी करतं, याच्याकरता करतं, म्हणजे हे आमच्या मुळावर सरकार आहे. ह्या सरकारचं आम्ही मान्य करणार नाही, ते काही बी करीन. जसं आमच्या शेतकऱ्याची बाजू घ्यायला पाहिजे, सगळं कर्ज माफ करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. नाही तर असं जे आपल्याकडे पिकत आहे हे आपलंच इकाना, तर दुसऱ्याचं काय घ्यायचं? अरे आपलंच लेकरू सांभाळायचं, दुसऱ्याच लेकराला काय जीव लावायचं? आपला फायदा करा ना. आणि तुम्ही काय पुढारी झाले आणि काय तुमचे धंदे चोर रे बाबा सारे तुम्ही.